हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त म्हणजे आणि एकदम आनंदात असाल. मी नयना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला मग आज छानसा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा आवडणार आहे. शिवाय आज रविवार आहे, तर एक छानशी झकास रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे की ChamparanMutton. तर एक मटणाची रेसिपी आहे, तर बघूया ती मटण कसं बनतंय आणि कशा पद्धतीने बनवायचं आहे. मसाला वगैरे सगळं खूप छान मस्त आहे आणि हे मटण तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करणं गरजेचं आहे, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडणार आहे. ह्याच्या आधी हे मटण मी बनवलेलं नाही आणि आता बनवणार आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया रेसिपी, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चला मग पटकन किचनमध्ये जाऊया आणि सगळं काही मटण बघूया कसं बनवते काय नाही. त्याच्या आधी मला थोडंसं काम आहे ते सुद्धा मी पूर्ण करते. भात भाकरी मला सुद्धा बनवायचे आहे ते सुद्धा बनवून घेते आणि नंतर मग मटण बनवूया. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि जर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला मग पटकन किचनमध्ये जाऊया.
तर इथे मी माझं पटापट बाकीचं सगळं काम आवरून घेतलेलं आहे. चपात्या बनवल्या, भाकरी बनवल्या आणि कुकरमध्ये भातसुद्धा शिजवून झाला आहे. आता भाकरीच्या ताटामध्येच मी मटण वगैरे साफ करून स्वच्छ धुवून घेते.
हां बरं, थांब बंद कर काय. तर मी इथं अर्ध मटण ह्याच्यामध्ये घेतलं आहे एका भांड्यामध्ये, म्हणजे मातीचं भांड आहे आणि पूर्ण बनवायचं होतं पण का तर ह्याच्यात बसणार नाही, होणार नाही ह्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी अर्ध मटण ह्याच्यात ठेवले, अर्ध मटण मी कुकरमध्ये बनवणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा आहे पाव किलोपेक्षा जास्त कांदा आहे, तो उभा कापून घ्यायचा आहे आणि सगळा कांदा ह्याच्यात टाकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये 2 अख्खे लसूण टाकायचे, जरी 3 टाकले तरी सुद्धा चालेल, पण मी 2 टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे अद्रकचे तुकडे. अद्रकच्या ह्याच्यामध्ये नाही जरासे धागे आहेत, जर तुमच्याकडे नसतील धागेवाला अद्रक तर ते टाकू शकताय. थोडासा लसूण टाकायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आता टाकायच्यात हिरव्या मिरच्या. मिरच्या अख्ख्या टाकायच्यात, पाहिजे तर तुम्ही असे तुकडे करून सुद्धा टाकू शकताय, जेणेकरून काय होतं सगळ्या ह्याच्यातला रस आहे ना मिरच्यामध्ये उतरल आणि तुम्हाला मिरच्या खायच्या असेल तर मिरच्यासुद्धा तुम्ही खाऊ शकताय. तर चवीनुसार मिरच्या तुमच्या कमी जास्त करू शकताय तुम्ही. आणि आता ह्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. तर आता ह्याच्यावरती बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर मी आधी कापून ठेवली होती, थोडीशी काळपट झाली कोथिंबीर, त्याच्यासाठी मी लगेच कापून टाकते, पण आधीच कापून ठेवली होती. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मोहरीचं तेल. तर तेल एक वाटी भरून असं टाकायचं आहे, तेल थोडंसं जास्त लागतं ह्या मटणाला. आणि आता ह्याला व्यवस्थित हाताने मिक्स करायचं.
तर जर तुम्ही असं मटण कधी बनवलं नसेल तर एकदा नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. आणि एकदा आवडलं ना तुम्ही हमेशा असंच मटण बनवता. तर व्यवस्थित मिक्स करते आणि मिक्स करून तुम्हाला दाखवते. तर एकदम मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे. तर मिक्स करून झालं आहे. तर आता हे झाकून ठेवते आणि ह्याचा मसाला काय आहे ते तुम्हाला दाखवते. आणि पूर्ण रेसिपी नीट व्यवस्थित बनवण्यासाठी आणि रेसिपी पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहीत पडेल की कशी बनवलेली आहे. त्याला झाकून ठेवते आता. तर एक तवा घेतला आहे मी, त्याच्यामध्ये काय काय मसाला टाकते आता ते दाखवते. व्यवस्थित मसाला बघा. तर मी मिरच्या घेतल्यात लाल सुकलेल्या मिरच्या, जावित्रीचा एक तुकडा घेतला आहे, 2 तेजपत्त्याचे पानं, 3 चक्री फूल, थोडेसे दगडी फूल, हिरवी विलायची, जाडी विलायची, काळी विलायची जी असते ना ती, थोडीशी काळी मिरी आणि थोडीशी दालचिनी घेतली आणि 7 ते 8 लवंगा घेतलेल्या आहेत. तर ही जावित्रीचे तुकडे आहेत, तुम्हाला वाटेल दुसरा मसाला आहे तर नाही. आणि 1 ते 1.5 चमचा जिरे घेतलेत आणि 2 चमचे धने घेतलेत. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. थांबा, पाहिजे असेल तर व्यवस्थित एक स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही असं बनवू शकता. आता ह्याच्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ, जसं तुमचं जितकं जास्त कमी मटण असेल तितकं तुम्ही मीठ टाकू शकता. आणि ह्याच्यामध्ये टाकायची लाल चटणी. तर लाल चटणीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, का तर आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्यात. आणि आता हा तवा ठेवूया आपण गॅसवर आणि आता ह्याला व्यवस्थित गरम करायचं, जास्त नाही, कमी गॅसवर करायचं. चटणी बिलकुल जळली नाही पाहिजे, फक्त थोडंसं कोमट करायचं, असं करायचं. तेजपत्त्याचे छोटे तुकडे करते जेणेकरून व्यवस्थित भाजता येईल. आणि मिरच्याचे देठ पण काढूया, तुम्हाला काढायचे नसतील तर नाही काढले तरी चालेल, पण मी काढते. जास्तीत जास्त 1 मिनटं किंवा 1.5 मिनटं बस, ह्याच्यापेक्षा जास्त भाजायचं नाही. तर मी गॅस बंद केला, मसाला भाजून झाला. आता हा सगळा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घेणार आहे. तर मी वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर बघू शकता मसाला किती मस्त झालेला आहे, असा वाटून घ्यायचा आहे. आणि तर हा सगळा मसाला ह्याच्यामध्ये ओतायचा आहे आणि वास इतका भारी यायला लागला ह्याचा. जर तुम्ही हे मटण एकदा बनवलं ना तर सारखं बनवताल हे वालं मटण, एकदा नक्की ट्राय करा पण. आणि आता सगळा हे मसाला व्यवस्थित मटणाला लावून घ्यायचा आहे. हाताने मिक्स करायचं, चमच्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही आहे. तर सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे भांडं गॅसवर ठेवूया. आणि मटण बनवताना मातीच्या भांड्यामध्येच करा, त्याची चांगली चव लागेल. जर कुकरमध्ये बनवचाल तेवढं चांगलं लागणार नाही. त्यासाठी मी ह्याच्यामध्ये अर्ध का तर बसणार नाही म्हणून ह्याच्यामध्ये मी अर्ध केलं आणि कुकरमध्ये मी अर्ध शिजायला ठेवलं. तर चला आता हे गॅसवर ठेवून पहिला हात धुवून आता ह्याला 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता मी गॅसवर भांडं ठेवलं आहे, आता त्याला 5 मिनटं फास्ट गॅसवर झाकून ठेवायचे आणि मग 5 मिनिटानंतर तुम्हाला वापस दाखवते एकदा. 5 मिनटं झालेत, फास्ट गॅसवर आपण 5 मिनटं ठेवलेलं मटण. आता व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचंय. ह्याला कशाने ते पकडावं लागेल, पकडीन तर व्यवस्थित पकडता येत नाही आहे. आणि हलवताना ना ह्याने हे जे कर, तर 5 मिनटं मटण फास्ट गॅसवर शिजतंय. आता व्यवस्थित हलवून घेऊ एकदा. आणि हलवताना याला लाकडाच्या चमच्याने हलवा, नाही तर काय होईल ना, तुम्ही स्टीलच्या वगैरे चमच्याने हलवताल तर ह्याच्या खालची माती वगैरे निघू शकते. त्यासाठी लाकडाच्या चमच्याने हलवून घ्यायचं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हलवू शकता स्टीलच्या चमच्याने, पण व्यवस्थित हलवायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता ह्याला अर्धा तास कमी गॅसवर झाकून ठेवायचे, जेणेकरून समजा की मटण शिजेपर्यंत झाकून ठेवायचे कमी गॅसवर, फास्ट गॅस बिलकुल करायचा नाही. आणि 10 ते 15 मिनिटांनी ह्याला खोलून हलवायचं आहे, परत झाकून ठेवायचं, का तरी मातीचं भांडं आहे त्याच्यासाठी खाली बुडाला चिटकू शकते त्याच्यासाठी. तर बघू शकताय किती मस्त असं आपलं मटण तयार झालेलं आहे. आणि बराच वेळ झालं शिजतंय, अर्ध्या तासाच्या वरी झालं शिजतंय, व्यवस्थित शिजलंय. लसूणसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. आता वरतून बारीक कापलेली कोथिंबीर टाकते.
तर आपलं मटण तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. मी बराच वेळ सांगितलं की तुम्ही ट्राय करा म्हणून, तेव्हा तुम्हाला ह्या मटणाची चव समजणार आहे आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला कळणार आहे किती मस्त आणि टेस्टी असं मटण तयार झालेलं आहे. आता मग मस्तपैकी असं मटण तयार झालेलं आहे. माझा स्वयंपाक सगळं तयार झाला आहे, भाकरी चपाती. पण एवढंच की किचन खूप जास्त हे झालेलं आहे, पसार झाला आहे. आणि हे सुद्धा मटण तयार झालेलं आहे. तुम्हाला हे सुद्धा एकदा दाखवते. तर बघू शकता हे पण मटण तयार झालेलं आहे, एकदम मस्तपैकी हे सुद्धा झालंय. आणि थोडासा याचा रस्सा बनवला भातावर खाण्यासाठी. तर याची काही रेसिपी सांगितली नाही, हे दुसऱ्या मसाल्यामध्ये बनवलं आहे. रेसिपी सांगितली आणि ह्याची रेसिपी मी नंतर कधीतरी दाखवेन तुम्हाला. आणि आता सगळा स्वयंपाक वगैरे तयार झाला, जेवण वगैरे करतो आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल, खूप मोठा करायला नको त्याच्यासाठी मी थोडा छोटासा बनवलेला आहे. अर्थात तुम्हाला बी आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.